अंगावर पोलिसांचा युनिफॉर्म, हातात बंदुका, डोक्यावर हेल्मेट असणारी सैन्य तुकडी. एखादा सैन्य सराव वाटावा अशा शिस्तीत ही तुकडी पुढे जाते. हातातल्या बंदुकांनी रबरी गोळ्या झाडल्या जात आहेत, अश्रुधुराचा मारा केला जातोय. तर दुसरी एक सैन्याची तुकडी घोड्यावरून पुढे येते, गर्दी पांगवण्याचा प्रयत्न करते. गोळ्या झाडल्या जात आहेत त्या सामान्य लोकांवर, पण लोकांकडूनही सैन्य तुकड्यांना तितक्याच आक्रमकपणे प्रत्युत्तर दिलं जातंय. पोलिसांच्या गाड्यांची तोडफोड, जाळपोळ, दगडफेक होतीये. लोक रस्त्यावर सैरावैरा पळतायत, लोकांच्या ओरडण्याचे आवाज येत आहेत. हे दृश्य एखाद्या हॉलिवूड ॲक्शन पिक्चर सारखंच वाटेल, पण हे दृश्य पिक्चरमधलं नाही, तर हे दृश्य आहे सलग चौथ्या दिवशी सुरू असलेल्या लॉस एंजलिसमधील आंदोलनाचं. लॉस एंजलिस पुन्हा एकदा पेटलंय, पण यावेळी कारण वणवा नाही, कारण आहे एक अफवा. या अफवेतून मोठ्या प्रमाणात लोक रस्त्यावर उतरले, आंदोलन सुरू झालं. पण काहीच वेळात हे प्रकरण आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प विरुद्ध ट्रम्प यांना हुकुमशहा म्हणणारे कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर असं झालं. पत्रकारांवर रबरी गोळ्या झाडण्यात आल्या, अनेकांना अटक करण्यात आली. पण लॉस एंजलिसमध्ये नेमकं काय झालं? हे आंदोलन का सुरू आहे? अफवा काय पसरली होती? ट्रम्प विरुद्ध गव्हर्नर परिस्थिती का निर्माण झाली? लॉस एंजलिसच्या आंदोलनाची सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी हे आंदोलन नेमकं का सुरू झालं ते पाहूयात. अमेरिकेच्या पश्चिमेला असणारं कॅलिफोर्निया राज्य, कॅलिफोर्नियामध्ये लॉस एंजलिस नावाचं शहर आहे. पॅरामाऊंट हे देखील लॉस एंजलिसचाच भाग मानलं जातं. शुक्रवारी सहा जूनला पॅरामाऊंटमधूनच या सगळ्या प्रकरणाची सुरुवात झाली. दहा हजारांपेक्षा जास्त हिस्पॅनिक कुटुंब या ठिकाणी राहतात. शहराच्या एकूण लोकसंख्येत हिस्पॅनिक लोकसंख्येचा वाटा ब्याऐंशी टक्के. कंत्राटदारांकडून हे काम घेऊन हे लोक रंगकाम, रिपेअरिंग आणि अशा प्रकारची कामं करतात. मजूर म्हणून काम करणाऱ्या लोकांसमोर स्थलांतर ही समस्या आहे, कारण अशी कामं करणाऱ्या अनेक लोकांकडे कागदपत्र नाहीत. अशातच सहा जूनला एक बातमी वेगानं पसरली. होम डेपो या शहरातलं असं ठिकाण आहे जिथे हिस्पॅनिक लोक रोजचं काम मिळवण्यासाठी येतात. थोडक्यात हा इथला मजूर अड्डा. याच होम डेपोच्या जवळ अमेरिकेचा इमिग्रेशन अँड कस्टम एन्फोर्समेंट म्हणजेच I C E विभाग कागदपत्र नसलेल्या लोकांना ताब्यात घेण्यासाठी छापे मारत असल्याची बातमी पसरली. I C E विभागाच्या या कारवाईमुळे हिस्पॅनिक लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आणि लोकांनी आंदोलन करायला सुरुवात केली. अमेरिकेच्या होमलँड सिक्युरिटी विभागानं अशी कोणत्याही प्रकारची छापेमारी सुरू नाही, ही एक अफवा आहे असं स्पष्ट केलं. पण त्यामुळं आंदोलन थांबलं नाही. लोकांनी तोडफोड सुरू केली. कोल्ड्रिंक्सच्या बाटल्या फेकल्याच्या, दुकानं लुटल्याच्या बातम्याही समोर आल्या. परिणामी लोकांची गर्दी पांगवण्यासाठी कॅलिफोर्नियाच्या राज्य प्रशासनानं लोकांच्या विरोधात पेपर स्प्रे, रबरी बुलेट, अश्रुधुरांचा वापर केला.
एकीकडं अमेरिकेचा होमलँड विभाग केवळ ज्यांच्यावर क्रिमिनल केसेस आहेत अशाच लोकांना ताब्यात घेत असल्याची बातमी येत होती, तर दुसरीकडे लोकांमध्ये सगळ्याच लोकांना अटक केली जात असल्याची भीती वाढली होती. त्यामुळं सात आठ जूनला या आंदोलनाची तीव्रता अजून वाढली. पॅरामाउंट, कॉम्प्टन आणि लॉस एंजलिसच्या अनेक भागातही आंदोलन सुरू झालं. सुरुवातीला काही गाड्यांची तोडफोड, गॅस स्टेशनचं नुकसान अशा काही घटना या आंदोलनात घडल्या होत्या. पण मग हे आंदोलन अचानक का भडकलं? तर कॅलिफोर्निया हे अमेरिकेतलं महत्त्वाचं राज्य. कॅलिफोर्नियामध्ये डेमोक्रॅटिक पक्षाचं सरकार आहे. गॅविन न्यूसम हे कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर आहेत, तर अमेरिकेचं केंद्रीय प्रशासन हे डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे अर्थात रिपब्लिकन पक्षाकडे. तसं बघितलं तर दोन्ही पक्ष एकमेकांचे विरोधक. सहा जूनला आंदोलन झालं तेव्हा गॅविन यांनी स्थानिक प्रशासन परिस्थिती हाताळत आहे असं सांगितलं होतं. दोन आंदोलकांना अटकही करण्यात आली होती. स्थानिक प्रशासन ही परिस्थिती सांभाळेल असंही गॅविन म्हणाले होते. पण गॅविन यांचं म्हणणं विचारात न घेता लॉस एंजलिसमध्ये अराजकता पसरली आहे म्हणून ट्रम्प यांनी हस्तक्षेप करण्याचं ठरवलं. कॅलिफोर्नियामधले केंद्रीय प्रशासनाच्या नेतृत्वात काम करणारे दोन हजार नॅशनल गार्ड्स ट्रम्प यांनी तैनात करण्याचा निर्णय सात जूनला जाहीर केला. लॉस एंजलिसमधले आंदोलक हिंसक आहेत आणि हिंसा करणाऱ्यांना सोडणार नाही असं ट्रम्प रविवारी पत्रकारांशी बोलताना म्हणाले होते. राज्य सरकारचं म्हणणं विचारात न घेता केंद्र प्रशासनानं राज्यावर आपला निर्णय लादणं हे अमेरिकेच्या इतिहासात अगदी क्वचितच घडलंय. तसंच ट्रम्प यांचा निर्णय कायद्याच्या चौकटीत बसणारा आहे का असाही प्रश्न उपस्थित होतोय. रविवारी आठ जूनला ट्रम्प यांच्या आदेशानुसार या सैन्याच्या तुकड्या लॉस एंजलिसमध्ये दाखल झाल्या. शहराला छावणीचं रूप आलं. रस्त्यावर हातात बंदुका असणारे सैनिक फिरत होते. आंदोलनकर्त्यांना हा निर्णय मान्य नव्हता, त्यामुळं त्यांच्याकडूनही तोडफोड, जाळपोळ करून उत्तर दिलं गेलं. एकशे आठ पेक्षा जास्त जणांना या सगळ्यात अटक झाली. ऑस्ट्रेलियाची एक पत्रकार रिपोर्टिंग करत असताना तिला एका सैनिकाने रबरी गोळे मारल्याचा व्हिडिओ समोर आलाय. ब्रिटनच्या एका फोटोग्राफरलाही स्पंज बुलेट लागली, ज्यामुळे त्याला सर्जरी करावी लागली. तसंच या सगळ्या गोंधळात दोन जणांचा मृत्यू झाल्याची माहितीही समोर येते. ट्रम्प यांनी दोन हजार नॅशनल गार्ड्स जरी आंदोलन शांत करण्यासाठी पाठवले असले तरी याचा परिणाम मात्र उलट झाला. लोकांकडूनच नाही तर स्थानिक प्रशासनाकडूनही त्यांच्या निर्णयाचा विरोध होतोय. लॉस एंजलिसच्या महापौर कॅरेन बॅस यांनीही ट्रम्प यांच्या सैन्य तैनात करण्याच्या निर्णयाचा निषेध केलाय. त्यांच्या हँडलवर त्यांनी काही पोस्ट केल्यात, ज्यातून त्यांनी लॉस एंजलिस हे स्थलांतरित लोकांचं शहर आहे, या शहराला स्थलांतरित लोकांच्या हक्कांसाठी शांततेच्या मार्गानं आंदोलन करण्याचा इतिहास आहे. या लोकांना शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण ट्रम्प यांनी हे नवीन संकट तयार केलंय अशी टीका कॅरेन यांनी केली आहे. आता हे प्रकरण विरोधापुरतं मर्यादित राहिलं नाहीये. कॅलिफोर्निया राज्यानं ट्रम्प यांच्या विरोधात खटला दाखल केलाय, तर ट्रम्प कॅलिफोर्नियाच्या गव्हर्नर गॅविन यांना अटक करण्याविषयी बोलतायत. जर गॅविन यांनी योग्य प्रकारे त्यांची जबाबदारी पूर्ण केली असती तर केंद्र सरकारला हस्तक्षेप करण्याची वेळ आलीच नसती. जर आम्ही हस्तक्षेप केला नसता तर लॉस एंजलिस पूर्णपणे उद्ध्वस्त झालं असतं. त्यामुळं गॅविन यांनी खरं तर आभार मानायला हवेत असंही ट्रम्प यांनी ट्रूथ सोशल या त्यांच्या हँडलवरच्या पोस्टमध्ये म्हटलं होतं.
पण ट्रम्प यांचा निर्णय गव्हर्नर गॅविन आणि लॉस एंजलिसच्या महापौर कॅरेन यांना मान्य नाहीये. ट्रम्प यांनी कायद्याचं उल्लंघन केल्याचे आरोप या दोघांनी केलेत. अमेरिकेत नॅशनल गार्ड्स हे राज्य आणि केंद्र अशा दोन्हींसाठी काम करतात. स्थानिक प्रश्न असतो तेव्हा गव्हर्नरचं त्यांच्यावर नियंत्रण असतं, तर राष्ट्रीय आणीबाणीची परिस्थिती असते तेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष नॅशनल गार्ड्सवर नियंत्रण ठेवतात. आता कायमच या नियंत्रणाच्या मुद्द्यावरून अमेरिकेत वाद होतो. मात्र कॅलिफोर्नियामध्ये हा वाद अजून वाढला, कारण ट्रम्प यांनी आणखी दोन हजार नॅशनल गार्ड्स आणि सातशे मरीन कमांडो तैनात करण्याचे आदेश दिलेत. हे असे कमांडो असतात ज्यांना पाणी, जमीन, जंगल आणि शहर अशा सगळ्या ठिकाणी लढण्याचं ट्रेनिंग देण्यात आलेलं असतं. काही शस्त्र देखील या कमांडोंकडे असतात. याच पार्श्वभूमीवर गव्हर्नर गॅविन यांनी एक्स हँडलवर पोस्ट करत ट्रम्प यांच्या आणखी सैन्य तैनात करण्याच्या निर्णयाचा निषेध केलाय. मरीन कमांडो हे देशाची लोकशाही वाचवण्याचं काम करतात, पण आता राजकीय फायद्यासाठी प्यादी म्हणून त्यांचा वापर केला जातोय. हा सत्तेचा गैरवापर आहे, आम्ही हे थांबवण्यासाठी कोर्टात जाऊ असंही गॅविन म्हणाले. दरम्यान न्यूयॉर्क टाइम्सच्या दिलेल्या बातमीनुसार नॅशनल गार्ड्सचं नियंत्रण आपल्या हातात घेतलं म्हणून ट्रम्प यांच्या विरोधात बावीस पानी तक्रार दाखल करण्यात आली आहे. सॅन फ्रान्सिस्कोच्या फेडरल कोर्टात ही तक्रार करण्यात आली आहे. या सगळ्या प्रकरणात डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर सगळ्या बाजूंनी टीका केली जाते. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे आंदोलन शांत झालं नाही तर त्यांच्या प्रशासकीय अडचणी वाढल्या. स्थलांतरिताचा प्रश्न सोडवण्याचा अजेंडा घेऊन ट्रम्प सत्तेत आले, मात्र त्याच धोरणाची अंमलबजावणी करणं ट्रम्प यांना जमत नाहीये असा या टीकांचा सूर आहे. या सगळ्यामुळं बेकायदेशीररित्या अमेरिकेत राहणाऱ्या लोकांना अटक करण्याचा, त्यांच्या देशात हाकलून लावण्याचा निर्णय अमेरिकेत अशांतता निर्माण करेल का अशी भीती आता निर्माण झाली आहे. मेक अमेरिका ग्रेट अगेन असा नारा देऊन सत्तेत येणाऱ्या ट्रम्प यांच्यासमोरच अमेरिकेचे झेंडे जाळले जात आहेत. गव्हर्नर विरुद्ध राष्ट्राध्यक्ष असा संघर्ष निर्माण होतोय आणि ट्रम्प यांच्या पुढं आव्हान उभं राहिलंय लॉस एंजलिस सारख्या शहरात सुरू असलेल्या दंगलीचं. या सगळ्या घटनांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.